कुठून आलाय मॅम तुम्ही?
आम्ही नागपूर.
नागपूरनं?
नागपूर, डिस्ट्रिक्ट गोंदिया आहे. महाराष्ट्रवरून आलो.
ओके. तुम्ही काय बिझनेस करताय?
हा, माझी शॉप आहे ना.
शॉप आहे. पण आम्ही सांगतो की घरापासून छोटंसं इन्व्हेस्ट करून सनी आपण एक मोठा बिझनेस करू शकतो. तर तसं तुम्ही एक सुरुवात केला की एक घरामधून तुम्ही तुम्हाला 5 वर्षापासून तुम्ही आज बिझनेस करताय, तर तुम्हाला काय बेनिफिट वाटते?
हा, हो, करू शकतो. हा, आम्ही तर तसंच केलं. बेनिफिट तर खूप आहे बा कपड्यामध्ये.
नमस्कार मॅम, पहिले तर कुठून आलाय मॅम तुम्ही?
नमस्कार. आम्ही नागपूर.
नागपूरनं?
नागपूर, डिस्ट्रिक्ट गोंदिया आहे. महाराष्ट्रवरून आलो.
ओके. नागपूर, महाराष्ट्र, गोंदियावरनं तुमचं प्रॉपर गाव आहे का?
गोंदियावरून. हा. प्रॉपर, हा, गोंदियाला.
ओके. मॅम, तुम्ही कसं काय कळालं तुम्हाला आज Ajmera Fashion बद्दल?
आम्ही आधी युट्यूबवर बघितलं होतं.
YouTubeवरती.
हा.
अच्छा, तुम्हाला YouTubeने कळालं आणि तुम्ही आले.
आम्ही आलो.
तर तुम्हाला कसं काय असं म्हणजे ट्रस्ट बसला वगैरे काही?
हा, आधी आम्ही आलो होतो तिकडनं नाही का, रघुकुल मार्केटमध्ये आधी परचेस केलं होतं.
हां, हां, हां.
एकदा केलं, दोनदा, मग आम्हाला आता छान वाटलं, तर मग नंतर आम्ही आणखी आलो.
ओके. तर आता मला सर्वात पहिले तुम्ही काय बिझनेस करताय?
हा, माझी शॉप आहे ना.
शॉप आहे. अच्छा, तुम्ही कसं काय स्टार्ट केलं एक?
मी तर आधी साडीपासून स्टार्ट केलं.
ओके. तर घरामधूनच का मग एखादी शॉप टाकलेलं?
साडी. हा, घरामधूनच स्टार्ट केलं. आता घरीच शॉप लावली मोठी.
जसं काय आम्ही सांगतो की घरापासून छोटंसं इन्व्हेस्ट करून सनी आपण एक मोठा बिझनेस करू शकतो. तर तसं तुम्ही एक सुरुवात केला की एक घरामधून तुम्ही ओके.
हा, हो, करू शकतो. हा, आम्ही तर तसंच केलं. छोट्या पहिले थोडं थोडं घ्यायचं.
ओके.
आता एवढं कॉम्पिटिशन आलं की आता आम्ही 9-10 लाखाचाही घेऊन जाऊ तर आम्हाला काही वाटत नाही.
अच्छा, इतका मोठा तुम्ही
हा, आम्ही सर्वात आधी तर आम्ही 25,000 पासून सुरुवात केली.
ओके. तर तुम्ही 25,000 आम्ही तर सांगतोच की 25,000 ते 30,000 पासून स्टार्टिंग करून सनी तुम्ही घरी बसून सनी बिझनेस करू शकता.
हा.
तर तुम्ही तसं केलंय आणि तुम्ही आज सक्सेसफुल किती टायमापासून तुम्ही करताय?
हा, आम्ही केलं, आम्ही तसं केलं. मला 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. हो, म्हणजे 5 वर्षापासून तुम्ही कुठनं Ajmera Fashion माल घेताय तुम्ही?
अजमेरावरूनही घेतलं, मग आणखी कुठूनही घेतले, असं काही नाही अजमेरावरूनच.
ओके. तर तुम्हाला 5 वर्षापासून तुम्ही आज बिझनेस करताय, तर तुम्हाला काय बेनिफिट वाटते?
बेनिफिट तर खूप आहे बा कपड्यामध्ये. नो नो डाऊट.
नाही, कपड्याचं तर एक आहेच, कपड्यामध्ये तुम्हाला बेनिफिट भरपूर आहे. पण त्या व्यतिरिक्त तुम्ही एक वुमन आहेत. वुमन म्हणून सनी तुम्हाला बॅक मध्ये आपलं तुम्हाला सपोर्ट भेटला, आता काय होतं?
हा, सपोर्ट.
स्टोरी थोडीशी सांगशाल का?
हो, ते तर आहे म्हणा.
कशी सुरुवात झाली ती तुमची?
ठीक आहे, माझी सांगते. मी एक वुमनच आहे.
हो, हो.
घरी आधी मी घरीच राहायची, कपडे शिवायची, शिलाई शिलाई करायची.
ओके. हां. ओके. हां, हां.
त्यानंतर मग मी कंगनचा बिझनेस केला, पर्सचा business केला.
ओके. Boutique टाइप.
हा, पर्स.
हां, हां.
मग मला असा आयडिया आला की नाही, आता आपण कपडे शिवता शिवताना साडी विकल्या पाहिजे, म्हणून मी साडीचा बिझनेस केला.
ओके. हां, हां, हां.
25,000 पासून मी आज स्टार्ट केला, आज 9-10 लाखापर्यंत घेतो.
ओके. तर आज पण घरूनच करतायत तुम्ही?
आज पण घरूनच आधी दुकान नव्हती घरी, आता दुकान तयार केली मी.
ओके. आता दुसऱ्याकडे शॉप बनवली आहे का मग कसं?
हा, घरीच शॉप बनवली, पण छान बनवली.
ओके, म्हणजे तुम्ही घरच्या घरीच तुम्ही सर्व करून टाकलाय.
घरच्या घरी. हा हा, पिको फॉलही करतो, ब्लाउज शिवायची आणि मग हे कपडे विकायचे.
आणि आज एक ओके. ओके. असं म्हणजे तुम्ही ऑलराउंडर होऊन गेले का?
आता मी हा आता एक पर्चेसिंग ठेवासाठी एक मुलगी पण ठेवली आहे घरी.
अच्छा, तर आता सेल्स पर्सन पण ठेवून घेतलं तुम्ही.
हा, ती सीझनेबल राहते, पण जसं माल आला तर 1-2 महिने असे ठेवते, मग कमी कस्टमर झाले तर तिला सुटी असं.
ओके, तर आता सर्व व्यवस्थित चालतंय. हो, हो, हो. हां, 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 हां. ओके. तर जसं म्हणजे तुमच्या हिशोबाने असा कस्टमर चालतात, सर्व सीझन वाईज चालतात, तर तुम्ही व्यवस्थित चालवून घेता.
हा, मी ते
आणि तुम्ही कसं म्हणजे माल वगैरे घेता, तुम्हाला काय वाटलं इकडनं?
माल तर खूप छान आहे अजमेरा मधला.
छान आहे मग.
काय-काय खरेदी केली तुम्ही आतापर्यंत?
साडी, अंडरगार्मेंट्स बी याच्या आधी केली होती मी.
हो, हो, हो.
आणि गाऊन मागं घेतले होते, कुर्त्या पण घेतले, छोट्या मुलांचे कपडेही घेतले होते मागं आम्ही.
हो, हो, हो.
पण आता तर लाचा.
ओके, लाचा वगैरे सर्व घेतलंय. तर काय म्हणजे कलर्स, डिझाईन्स जसं व्हिडिओज, फोटो.
डिझाईन, कलर्स खूप छान आणि रेटही खूप छान आहे.
ओके.
आवडला मला.
अच्छा, तर आपला ॲड्रेस प्रॉपर कुठे आहे? आपल्या व्ह्युअर्सला सांगा, म्हणजे ते त्यांना काही सिंगल पीस घ्यायचे असेल ना Ajmera Fashionचे, तर अगदी तुमच्याकडे येतील आणि आपल्या व्ह्युअर्ससाठी पण सोपे रजिस्टर आहे.
हा, माझा ऍड्रेस आहे माझा, जिल्हा गोंदिया हा माझा, आणि गाव छोटा गाव शहर आहे, जिल्ह्यामध्ये तिरोडा, तिरोडावरून गोंदिया असं पडतं.
हां, हां. हां, हां. हां, हां. नागपूर जिल्हा.
नागपूर जिल्हा तो वेगळा झाला, आमचा गोंदिया जिल्हा पडतो.
ओके. ओके. हां.
मी राहते गोंदियाला.
हा, गोंदिया जिल्हा त्याच्यापेक्षा छोटा शहर आहे माझा तिरोडा म्हणून.
ओके. तर आपलं प्रॉपर ॲड्रेस सांगून द्या डायरेक्ट.
हा, प्रॉपर सांगितलं ना, तिरोडा, टिलकवाड तिरोडा, नगर परिषद रोड, टिलकवाड तिरोडा, जिल्हा Gondia, Maharashtra.
ओके. तिरोडामध्ये कुठं? हां, हां. हां, हां. Okay. Thank you ma'am and congratulation इतका मोठा.
441911 माझा पिनकोड आहे.
हो, हो. पक्का, पक्का. आणि व्ह्युअर्स, आपले हे मॅम नागपूरवरनं आलेत, गोंदियावरनं आलेत.
गोंदिया तिरोडावरून म्हणा.
हां, तिरोडावरून आलेत.
हा,
तर त्यांच्या इथं आपल्या अजमेराचे सिंगल पीस ही अवेलेबल आहेत. तर तुम्ही तिथं जाऊन सनी व्हिजिट करा आणि पर्चेसिंग करा आणि मॅमला चांगला सपोर्ट करा, कारण की त्यांनीही घरूनच बिझनेस स्टार्ट केला ना, आज इतका मोठा बिझनेस करून घेतला का ते 9-10 लाखाच्या वरचा माल ते पर्चेसिंग करू शकता. आज त्यांची क्षमता आहे, त्यांनी करून घेतली. तर ही छोटीशी गोष्ट आपण सर्वांना सांगत असतो की 25 ते 30 हजारामध्ये आपण बिझनेस सुरू करू शकतो, सर्व काही करू शकतो. पण काही काहींना वाटतं का नाही होऊ शकत, नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत. हा,
कुठंतरी कोणी ना कोणी सांगतं की इतक्यामध्ये काय होऊ शकतं, 25-30 हजार. पण 25 ते 30 हजार ही रक्कम ही खूप मोठी असते.
30,000त खूप काही होतो.
जसं की मॅम आपल्यासमोर एक्झाम्पल आहे आज, है ना. तर thank you ma'am, आणि तुमचा असाच बिझनेस वाढेल या आम्हाला पण अपेक्षा आहे आणि आमच्याकडे येत राहशाल.
Thank you. असंच धन्यवाद.
Thank you.